तसं दोन हजार सालापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी दोन हजार सातला भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती जिल्हा परिषद सदस्य झालो. नंतर दोन हजार नऊला उमेदवारीच्या विषयामध्ये मला उमेदवारी विधानसभेची न मिळाल्यामुळं थोडा आमचा एक ग्रुप तयार झाला आणि त्यामधून अपक्ष उमेदवार मधुकरराव राळेभात यांचं काम केलं. दोन हजार अकराला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला. दोन हजार चौदाला माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य झाली, जिल्हा परिषद अध्यक्ष झाली. दोन हजार सतराला परत आमचा एक मागासवर्गीय कार्यकर्त्याला मी संधी दिली, त्याला मी जिल्हा परिषद सदस्य केलं, सभापती केलं समाज कल्याण समितीचा. एकोणीसला इच्छुक होतो, एकोणीसला उमेदवारीसाठी मला वाटत होतं मला मिळेल, पण उमेदवारी नाही मिळाली. ठीक आहे, आम्ही रोहितदादांचं काम केलं, त्यांना सर्व कार्यकर्त्यांनी नेत्यांनी मिळून आमदार केलं. नंतरचा जो विधानसभेला आमदार झाल्यानंतर त्यांचा जो पुढचा कार्यकाल आहे हा थोडा मला वेगळ्या पद्धतीने वाटायला लागला. एक आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही गेल्या वीस वर्षापासून मी काम करतोय. त्या कामाच्या विषयामध्ये मला वाटायचं की बाबा प्रत्येक जिल्हा परिषद गट जो आहे आमचा त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जी विकास कामं असतील किंवा कोणतंही काम असेल ह्याच्यामध्ये आम्हाला विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांना खालच्या विश्वासात घेऊन काम करावं. पण त्यांचा पी ए मार्फत आणि त्यांच्याबरोबर जे काय चांडाळ चौकडी आहे त्यांच्यामार्फत हा कारभार चालू झाला. मध्ये ती पांधन रस्त्याची कामं आली, त्यांची जी चांडाळ चौकड आहे त्यांनीच त्या कामांचं वाटप केलं. प्रत्येक गावामध्ये तीन चार तीन चार कार्यकर्ते वेगळ्या पद्धतीने ट्रॅकवर त्यांनी घेतले. मग जी आमच्याबरोबर प्रामाणिक कार्यकर्ते राहिलेत किंवा जे कार्यकर्ते आमच्याबरोबर दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून आमच्याबरोबर काम करतात, राष्ट्रवादी तळागाळात पोहोचवण्याचं काम करतात, मग त्यांच्यावर अन्याय झाला. मग ते कार्यकर्ते थोडेसे मला प्रत्येक गावातले वेगळ्या पद्धतीने बोलायला लागले. तिथून पुढं आमचं हळूहळू व्हायला लागलं. ज्यावेळेस आम्ही पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद राखीव झाल्यामुळे मी पंचायत समितीला उभा राहिलो, पंचायत समितीला सदस्य झालो, नंतर उपसभापती झालो. सभापती महिलांसाठी राखीव असल्यामुळे मला तिथं काही सभापती होता नाही आलं. पण उपसभापती असताना आमचा एक असा विषय होतो की जी राष्ट्रीय पेयजल योजना आहे त्याच्यामध्ये जी कामं किंवा जो आराखडा तयार होत होता किंवा कोणताही विकास कामाचा आराखडा पंचायत समितीमध्ये आमदार असताना रोहितदादा पंचायत समितीच्या सभागृहामध्ये यायचे, आम्ही पदाधिकारी बाहेर बसलेलो असायचो. मग तिथं आल्यानंतर डेप्युटी इंजिनियर असत्यान, ज्युनियर इंजिनियर असत्यान, बी डी ओ असत्यान, ह्यांचं त्यांच्या आढावा मिटिंगा घ्यायचे, कामाचा आराखड्याचा आढावा घ्यायचे. आमचं एकच म्हणणं होतं की आम्ही ते पंचायत समितीमध्ये काम करतो, आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये काम करतो, तुम्ही आम्हाला का बोलवलं नाही? कोणत्याही त्यांच्या आढावा बैठकीमध्ये आम्हाला तिथं पंचायत समितीमध्ये येऊन स्थान नाही. मग आम्ही तिथं काम करतो, तुमच्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते येतं, तुमच्या पक्षाचे आम्ही पदाधिकारी येतं, आम्ही तिथं पंचायत समितीमध्ये पदाधिकारी येतं, ही आम्हाला कुठलाही विश्वास नाही घेत. असं अनेक घटना आहेत. काही जागेवर अपमानित करायचं. एक वेळेस मुंबईला गेलो होतो मंत्रालयामध्ये कामाच्या निमित्ताने मी आणि दत्ता वारे, त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला तर काय वाटलं नाही. आता आमचं काय काम होतं, आम्ही दोन हजार सालापासून मंत्रालयामध्ये जाय करतोय, काही किरकोळ काम असतं, कसं असतं, एखादी फाईल असली, एखादा कागद अपूर्तता राहतो किंवा काय राहतो, कोणत्या टेबलवर फाईल पडून राहते, ह्या हिशोबाने आमचं जाणंही नव्हतं. त्यावेळेस जामखेडचे जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय वारे आणि मी मंत्रालयामध्ये गेलो होतो. तिथं अचानक आमदार रोहितदादांची भेट झाली.
त्यावेळेस ते दत्तावारेंना बोलले की बाबा तुम्ही कशासाठी आला तिथं? दत्तावारेंनी सांगितलं काम त्यांचं काय होतं ते. मला काय त्यांनी विचारलं नाही तुम-, तुमचं काय काम होतं ते, पण त्यांना असं सांगितलं की मंत्रालयामध्ये यायचं असलं परस्पर माझ्या तर तुम्ही माझ्याकडे कोणत्याही कामाला यायचं नाही. आणि मलाही सांगितलं की तुमचं तुम्हाला बी सांगतोय मी की मंत्रालयामध्ये तुम्हाला जर परस्पर यायचं असलं तर माझ्याकडे यायचं नाही आणि माझ्याकडे यायचं असलं तर मंत्रालयामध्ये यायचं नाही. म्हणजे ही काय बारामती ॲग्रो आहे का, का बारामती ॲग्रोचं ऑफिस आहे का ते? असं आम्हाला अनेक ठिकाणी अशी वागणूक मिळाल्यामुळं आम्हाला तो नंतर नंतरच्या कार्यकालामध्ये आम्ही थोडं त्यांच्यापासून अलिप्त होत गेलो. दुसरा विषय, जास्त बरेचसे किस्से सांगायसारखे आहेत, पण आता आपल्याकडे इतका वेळ नाही. उद्याच्या जी निवडणूक आहे दोन हजार चोवीस, महायुतीचे उमेदवार माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचं दोन नंबर चिन्ह आहे कमळ, त्यांना निवडून द्यावा. आणि रोहितदादांनी जी कार्यकर्त्यांना वागणूक दिली त्याचं निश्चितपणाने कर्जत तालुका आणि जामखेड तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, हे निश्चितपणाने कर्जतची जनता, कर्जत जामखेडची जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल असं मला वाटतं. ह्या निवडणुकीमध्ये रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून अशाही काय अफवा पसरवल्या जातात की जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आहे, कर्जत तालुका आणि जामखेड तालुक्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये दोन दिवस मतदानाच्या अगोदर निरोप येणार आहे की त्यांनी रोहित पवार यांचं काम करावं. ह्या सबसेल अफवा आहेत. अजितदादांनी आम्हाला परवा दिवशी बोलून प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की महायुतीचे उमेदवार जे राम शिंदे आहेत त्यांचं काम करायचं. उद्याच्याला त्यांनी कारखान्याच्या कामगारांची सुद्धा मिटिंग घ्यायला सांगितली आणि त्या कामगारांना सुद्धा सक्त ताकीद दिलेली आहे की महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचं काम करायचं. त्यामुळे ह्या संपूर्ण अफवा आहेत, हे अफवा कोणी विश्वास ठेवणार नाही. आमची कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी प्राध्यापक राम शिंदे यांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि त्यांना भरभरून मतदान देऊन त्यांना ह्या निवडणुकीमध्ये जिंकवणार आहे.